Ratnagiri टेंडर आपल्या घरी असे चित्र, मनसे शहराध्यक्षांची सत्ताधाऱ्यांवर टीका. मागील महिन्यात रत्नागिरीत एकशे बावीस कोटी रुपयांचे विकास कामांचे भूमिपूजन जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झाले. या विकास कामांमध्ये काही दिवसांपासून सुरू असलेल्या रस्ते काँक्रिटीकरणावरून मनसेने आज सत्ताधारी अधिकाऱ्यांवर अनेक प्रश्न उपस्थित केले. जवळपास सत्त्याण्णव कोटी मूल्य असणाऱ्या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी ब्याऐंशी पॉईंट चारशे एकोणपन्नास कोटी निधी हा राज्य सरकारच्या नगरोत्थान योजनेतून तर चौदा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये निधी रत्नागिरी नगर परिषदेला उभे करायचे असून ते कर्जाच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. यावर बोलताना मनसे शहर अध्यक्ष अद्वैत कुलकर्णी यांनी नगर परिषदेकडे कंत्राटी कामगारांचे पगार वेळेवर द्यायला पैसे नसताना नगर परिषद हा कर्जाचा बोजा उचलत आहे यावर आश्चर्य व्यक्त केले. तसेच रत्नागिरी शहरातील सतत निकृष्ट होणारे आधी आधीचे डांबरी रस्ते बांधण्याचे, रस्ते दुरुस्तीचे, आताचे रस्ते काँक्रिटीकरण या सर्वांचे काम आर डी सामंत कंस्ट्रक्शन या कंपनीलाच कसे मिळते? इतर कंत्राटदार याला पात्र का होऊ शकत नाहीत? हे सत्ताधारी आणि अधिकारी यांच्या संगनमताने होत आहे का, असा सवाल उपस्थित केला आहे. तसेच आताच्या राज्य सरकारचे ब्रीदवाक्य सरकार आपल्या दारी असे आहे, मात्र रत्नागिरी टेंडर आपल्या घरी असं चित्र दिसून येत आहे असं म्हणत सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केले आहे. यावेळी काँक्रिटीकरण करण्याआधी करण्यात आलेल्या डांबरीकरणाच्या निकृष्ट दर्जावर त्यांनी टीका केली. काँक्रिटीकरण झालेल्या दुभाजकांची उंची कमी झाल्यामुळे त्यासाठी पुन्हा नवीन निविदा निघणार, त्यामुळे आनंदी आनंदच आहे असं म्हणत सर्व गोष्टींचा विचार करता रत्नागिरीकरांनी सजग होत येणाऱ्या निवडणुकांमध्ये योग्य पर्याय निवडावा असं आवाहन केलंय.
नमस्कार, मी अद्वैत कुलकर्णी, मनसे रत्नागिरी शहराध्यक्ष. मी आता रत्नागिरीत सुरू असलेल्या कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या इथे मी आहे आणि हे कॉन्क्रिटीकरण कसं सुरू आहे, काय सुरू आहे त्याबद्दलची मी माहिती तुम्हाला देणार आहे. काही दिवसांपूर्वी रत्नागिरीचे आमदार आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत ज्यांनी या एकशे बावीस कोटीच्या विकास कामांचं भूमिपूजन केलं होतं, त्या एकशे बावीस कोटीमधला सत्त्याण्णव कोटी रुपये हे या कॉन्क्रिटीकरणासाठी खर्च केले जाणार आहेत. त्या सत्त्याण्णव कोटीचं कसं काम चालू आहे, नक्की काम व्यवस्थित होतंय की नाही हे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. सत्त्याण्णव कोटीमधले माझ्याप्रमाणे जे माझ्याकडे जी माहिती आहे, नगरोत्थान मधलं जी मला माहिती मिळाली त्याप्रमाणे ब्याऐंशी कोटी रुपये हे नगरोत्थान यांना देणार आहे आणि चौदा पॉईंट पंचावन्न कोटी रुपये हे रत्नागिरी नगरपालिकेला उभे करायचे. याच्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते.
Ratnagiri नगरपालिकेकडे कंत्राटी कामगारांचे पगार द्यायला कधी कधी पैसे नसतात, दीड दीड दोन दोन महिने त्यांचे पगार होत नाहीत. पण ह्यासाठी रत्नागिरी नगरपालिका कर्ज काढते. सत्त्याण्णव कोटीचं काम आहे. आतापर्यंत रत्नागिरीच्या रस्त्यांवरती म्हणजे साळवी स्टॉप ते दांडा फिशरीज पर्यंत असंख्य कोटी रुपये खर्च झाले. असंख्य कोटी रुपये कसे खर्च झालेत याची सुद्धा माझ्याकडे लिस्ट आहे की आतापर्यंत ह्याच्यावरती किती खर्च झालाय. तर साळवी स्टॉप ते दांडा फिशरीजवर पॅचवर्क करणे, डांबरीकरण करणे, ह्याच्यावरती आतापर्यंत किती कोटी रुपये खर्च झालेत ह्याची माझ्याकडे यादी आहे. आणि मला तुम्हाला सांगायचंय की ही कामं जी चालू आहेत, नगरोत्थानचा नियम असा सांगतो की त्या रस्त्यावरती पाच वर्षात कुठल्याही सरकारी योजनेतनं काम झालेलं असता कामा नये. पण इथे अजूनही असं आम्हाला असं दिसतंय की ती पाच वर्ष पूर्ण नाही झाली आहेत. काही काही रस्त्यांची तर डीएलपी म्हणजे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड सुद्धा अजून संपलेला नाहीये, तरी त्याच्यावरती कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू झालंय. रत्नागिरीकरांना मला हाच मुद्दा सांगायचा आहे की तुम्ही ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुमचा पैसा कुठे कुठे खर्च होतोय हे तुम्हाला कळलं पाहिजे. आज या रस्त्याची हाईट वाढणार आहे, एक एक दीड दीड फुटाने याची हाईट वाढल्यानंतर डिवायडरच्या वरनं गाड्या पलीकडे जातील, त्याला जबाबदार कोण आहे? मग परत तुम्ही डिवायडर वाढवणार, डिवायडरचं नवीन टेंडर तुम्ही काढणार, म्हणजे असं टेंडरमध्येच रत्नागिरीकरांचे पैसे संपणार आहेत का? ह्या रस्त्याच्या खालनं नळपाणी योजनेची पाईपलाईन गेली, त्या पाईपलाईनचं तुम्ही काय करणार आहात? ती पाईपलाईन जागोजागी फुटते, त्याचं अजून प्रेशर टेस्टिंग झालेलं नाहीये आणि कॉन्क्रिटीकरण केल्यानंतर ती पाईपलाईनचं तुम्ही कसं करणार? त्या पाईपलाईनला काही वेगळे डग काढणार, मग तुम्ही त्याच्यासाठी परत पुन्हा खर्च करणार. म्हणजे रत्नागिरीकरांचे पैसे हे वायाच घालवायचं तुम्ही ठरवलंय का? आतापर्यंत किती रुपये ह्या गोष्टींवरती खर्च होणार आहेत याचं काही मागमूस नाहीये आणि रत्नागिरीचे पैसे असेच संपतायत. मला रत्नागिरीकरांना एकच गोष्ट दाखवून द्यायची आहे की आतापर्यंत ह्या रस्त्यावरती असंख्य वेळा जे पॅचवर्क झालंय, हे पॅचवर्क आर डी सामंत कॉन्ट्रॅक्टरना जास्तीत जास्त वेळा मिळालंय. महत्वाच्या रस्त्यांची जी कामाचं पॅचवर्क आहे किंवा डांबरीकरण आहे किंवा आता हे कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण आहे, हे फक्त आर डी सामंत कन्स्ट्रक्शनलाच कसं काय मिळतं? दुसरे कोण कॉन्ट्रॅक्टर लायबल होतच नाहीत का या गोष्टींसाठी? प्रत्येक वेळी मोठ्या रस्त्यांची कामं यांनी करायची आणि रस्त्याची वाट लावून टाकायची, हे आतापर्यंत रत्नागिरीकरांचं रत्नागिरीकरांनी बघितलेलं आहे या गोष्टी. त्यामुळे मला रत्नागिरीकरांना आव्हान आहे की हे जेवढे जेवढे या गोष्टी हे तुम्हाला सांगतायत त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. कितीच्या कोटीच्या कोटी उद्यानं आता रत्नागिरीत चालू आहेत, पण ह्या कामाचा दर्जा तपासणं फार गरजेचं आहे. ह्या कामाचा दर्जा तपासण्याची जबाबदारी ही मुख्याधिकारी.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.